Hi be perfect family. बऱ्याच वेळा तुम्ही मेसेजमध्ये आणि कमेंटमध्ये विचारत असता की दादा व्हिडिओ कसे शूट करता किंवा सर तुम्ही माईक कोणते वापरता, लाईट कशी यूज करता, असे बरेचसे प्रश्न आहेत. त्या प्रश्नांसाठीच आपला हा आत्ताचा ब्लॉग आहे आणि या ब्लॉगमध्ये आम्ही दाखवणार आहोत की आम्ही शूट कशा पद्धतीने करतो किंवा कुठं करतो. तर तुम्ही जर पाहिलं असेल ना की प्रत्येक व्हिडिओ बनवणारा व्यक्ती सांगत असतो की व्हिडिओ बनवण्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट असते ती म्हणजे लाईट. आणि तुम्ही जर बोलून व्हिडिओ बनवणार असाल तर बोलून व्हिडिओ बनवण्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट असतो तो म्हणजे माईक. आम्ही कोणता माईक यूज करतो, कशा लाईट यूज करतो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला तेच बघायचंय. तर सुरुवात आपण लाईट पासून करूया. जो मी गोरा दिसतो फिल्टर लावून पण आणि प्लस ह्या लाईट लावून पण, ह्या लाईटचा खूप मोठा रोल आहे, गोरा दिसण्यामध्येच नाहीये, लक्षात घ्या. तर व्हिडिओ आपले क्लिअर येण्यामध्ये, व्हिडिओची क्लिअरिटी दिसण्यामध्ये ह्या लाईटचा खूप मोठं योगदान असतं. आम्ही दोन लाईट यूज करतोय सध्या. ही रिंग लाईट आहे, तुम्ही जर पाहिलं असेल, आणि ही रिंग लाईट कुठल्याही शॉपमध्ये सहज चार पाच हजार रुपयामध्ये मिळते. आम्ही ज्यावेळेस घेतली होती त्यावेळेस I think चार ते पाच हजार रुपये एका लाईटची किंमत होती. आता खूप चांगल्या चांगल्या लाईट्स आलेल्या आहेत. काही काही क्रिएटर तर पाच पाच पंचवीस पंचवीस तीस तीस हजाराच्या लाईट यूज करतायत, आम्ही ते पाहतोय. तर लाईटचा खूप मोठा रोल असतो. त्यानंतर जो तुम्ही माझा आता आवाज ऐकताय तो आवाज तुम्हाला क्लिअर येत असेल, नॉईज अजिबात येत नाही. पंखा एवढ्या जोरात चालू आहे तरी पण तुम्हाला नॉईज कसलाही ऐकू येत नसेल. आम्ही बाहेर जे आउटडोअर व्हिडिओ काढतो त्याचा पण तुम्ही आवाज ऐकला असेल तर एकदम क्लिअर आणि क्रिस्टल येतो. वाऱ्याचा आवाज असतो, गाड्यांचा आवाज असतो, हॉर्नचा आवाज असतो, तरी पण आवाज क्लिअर येतो. मग कोणता माईक आम्ही यूज करतो मी तुम्हाला आता दाखवून देतो. तुम्ही तिथं पाहिलं असेल, आम्ही ज्यावेळेस सुरुवात केली होती आम्ही खूप वेगवेगळ्या प्रकारचे माईक घेतले होते. जवळजवळ पन्नास ते पंचावन्न हजार रुपये आम्हाला फक्त माईकला गेले, कारण सजेशन देणारं कोणी नव्हतं, सांगणारं कोणी नव्हतं. कारण आम्ही ही कन्सेप्ट यूज करत होतो की सगळ्यात महागडा माईक म्हणजे चांगला माईक. पण असे पण माईक मार्केटमध्ये आता आलेले आहेत की कमी प्राइसमध्ये खूप चांगला आवाज तुम्हाला देत असतात. सध्या तरी आम्ही दोन प्रकारचे माईक यूज करतो. इंडोर असेल तर आम्ही हा माईक यूज करतो, किंवा ज्यावेळेस मोठा व्हिडिओ मला शूट करायचा असतो त्यावेळेस आम्ही हा माईक यूज करतो. हा आम्हाला साधारणतः चार ते पाच हजार रुपयामध्ये बसला होता. पुण्यामधून हा आम्ही माईक घेतला होता, विथ स्टँड मिळाला होता. आणि गॅरंटेड माईक कोणता, तर हा माईक, कारण यांनी व्हॉइस येतोच, कुठलीही क्लिप याच्यामुळे जसं म्हणतो ना आपण गंडली जात नाही. कारण ब्लूटूथ माईकची एक रिस्क असते, कनेक्ट झाला न झाला किंवा मधूनच डिस्कनेक्ट होऊ शकतो, चार्जिंग उतरू शकते, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. किंवा कनेक्ट जरी नीट नाही झाला आणि तुम्ही जर एक तासाचा किंवा दीड तासाचा व्हिडिओ शूट करत असाल किंवा अर्ध्या तासाचा जरी व्हिडिओ शूट केला आणि व्हिडिओ शूट झाल्यानंतर जर समजलं की अरे व्हॉइस तर रेकॉर्डच नाही झाला, तर मात्र प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून हा एक सेफ माईक आहे. ज्यावेळेस मला कोणताही मोठा व्हिडिओ शूट करायचा झाला तर आम्ही हाच माईक जोडतो. हा डायरेक्टली युएसबी कनेक्टेड आहे, तुम्ही जर पाहिलं असेल युएसबी कनेक्टेड आहे, डायरेक्ट हा लॅपटॉपला कनेक्ट होतो आणि आपला पूर्ण व्हॉइस रेकॉर्ड होत असतो. आता जो मी रेकॉर्डिंग करतोय तो वायरलेस माईक वरती आहे. वायरलेस माईक आम्ही गोडेक्सचा पण घेतला होता चौदा पंधरा हजार रुपयाचा, पण त्याच्यामधून व्हॉइस नीट रेकॉर्ड होत नव्हता किंवा तो कनेक्ट व्यवस्थित होत नव्हता. त्यानंतर आम्ही दोन तीन माईक सर्च केल्यानंतर आता जो आम्हाला चांगला माईक लागलेला हा डिजिटेकचा माईक आहे. पहिली गोष्ट, हा कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाहीये किंवा डिजे डिजिटेकची स्पॉन्सरशिप आपण घेतलेली नाहीये, हा प्रमोशनचा पण व्हिडिओ नाहीये. पण मी का दाखवतोय, बऱ्याच वेळा आपल्याला योग्य सजेशन न मिळाल्यामुळं आपल्याला बरेचसे प्रॉब्लेम येत असतात.
हा, आता जो हा माईक आम्ही यूज करतोय, लक्षात या बॉक्समध्ये हा माईक येतो. त्यानंतर तुम्ही बघत असाल एकदम छोटासा माईक आहे, खिशामध्ये आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो. याच्यामध्ये आयफोनची पण कनेक्टिव्हिटी आहे, सी टाईप पण आहे, म्हणजे अँड्रॉइडला पण चालतो आणि आयफोनला पण चालतो. आणि आवाज तुम्ही बघतच असाल आता व्हिडिओमध्ये आवाज कसा येतोय. तर हा माईक आम्हाला आता सध्या खूप मदत करतोय. चार्जिंग खूप टिकतं, एक तास जरी चार्जिंग केलं तरी आम्हाला वाटतं की आठवडाभर आम्ही त्याच्यावरती रील शूट करत असतो. आणि ही जागा तर तुम्ही बघतच असाल, बऱ्याचशा रीलमध्ये तुम्ही जागा पाहिली असेल. बॅकग्राऊंडला तुम्ही हा वॉलपेपर बऱ्याच वेळा पाहता. इंडोर शूटला आम्ही इथूनच शूट करतो आणि जो आवाज आहे त्या दोन माईकमधून आपला शूट होत असतो. त्यानंतर विषय येतो की क्वालिटी व्हिडिओचा. तर दोन प्रकारचे कॅमेरे आम्ही यूज करतो. कॅमेरा म्हणण्यापेक्षा एक मोबाईल आणि एक कॅमेरा आहे आपल्याकडे. आता जो शूट होतोय तो आपला आयफोन आहे फिफ्टीन प्रो, त्याच्यावरून आपला हा व्हिडिओ शूट होतोय. आणि जो इंडोर व्हिडिओ असतो, जे एच डी क्वालिटी आपण म्हणतो ना, तो पूर्णपणे आपला या कॅमेऱ्यावरती, कॅनॉनचा आपला कॅमेरा आहे, या कॅमेऱ्यावरती आपण शूट करत असतो. याच्यामध्ये दोन लेन्स आहेत. ही जर पहिली पाहिली असेल तुम्ही फिफ्टी एम एम ची लेन्स, याच्यावरती शूट केलं जातं. आणि दुसरा आउटडोअरला गेलो तर आम्ही ही लेन्स यूज करतो. आता याच्या बाबतीत टेक्निकल नॉलेज मला जास्त नाही, आपले दानिश सर आहेत, त्यांना ही पूर्ण गोष्ट माहित आहे, तेच कनेक्ट करतात आणि तेच शूट करतात, म्हणजे चांगले चांगले व्हिडिओ. तर मी त्यांच्याच ताब्यामध्ये हा कॅमेरा दिलेला आहे आणि तेच हँडल करतात पूर्णपणे. मी जास्त शूटिंगच्या भानगडीमध्ये पडत नाही, पण मी व्हिडिओज काढत असतो. तुम्ही जर पाहत असाल तर हे चांगल्या चांगल्या व्हिडिओच्या पाठीमागचं रिझन तुम्हाला आता समजलं असेल. या पद्धतीने आपण हे सगळे व्हिडिओ शूट करत असतो. तर मी तुम्हाला जसं सांगितलं, लाईट महत्वाची तशी माईक महत्वाचे. आता बऱ्याच वेळा आम्हाला येऊन म्हणतात की सर तुम्ही माईकवरती एवढा पैसा खर्च का केला, किंवा ज्यावेळेस तुम्ही बिगिनर असाल त्यावेळेस तुम्हाला पण म्हणतात खर्च का करतोय. लक्षात घ्या, तुम्हाला जर कंटेंट क्रिएटर व्हायचं असेल किंवा तुम्हाला इन्फ्लुएन्सर व्हायचं असेल, इंस्टाग्रामवरती किंवा फेसबुक युट्यूबवरती ग्रोथ पाहिजे असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींना असेट म्हणून पकडा. हा खर्च नाहीये, लक्षात घ्या, ही आपली असेट आहे. सुरुवातीला खर्च होतो ॲग्रे, पण तुम्ही जर कंटिन्युटी केली तर ग्रोथ शंभर टक्के येतेच. कारण ह्याचा एक्सपिरियन्स आम्ही घेतलेला आहे. आम्ही भरपूर जुगाडमध्ये पण पहिल्यांदा शूट केलेला आहे आणि नंतर ह्या गोष्टींचा यूज आम्ही आता करायला लागलेलो आहे. तुम्ही इथं बघत असाल की आपलं ऑफिस आहे, आपली पुस्तकं पण इथूनच जातात. तुम्ही पाहिलं असाल आपलं हे be perfect पुस्तक आहे, आपलं हे स्पीक परफेक्ट पुस्तक आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून पण तुम्हाला सांगतो की आता आपली कॅश ऑन डिलिव्हरी पण चालू झालेली आहे. आपले अजून प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवतो दोन मिनिटांमध्ये. बाकी आपल्या प्रोडक्टमध्ये आपले आता सनग्लासेस आलेले आहेत. ह्याचे व्हरायटीज पाहिजे असतील तर खाली नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअपला हाय करा, तुम्हाला त्याचा कॅटलॉग पूर्णपणे मिळून जाईल. तुम्ही चॉईस करून तो गॉगल मागवू शकता. आणि आपले परफ्यूम, मी म्हटलं होतं परफ्यूममध्ये परफ्यूम अल्टिमेट परफ्यूम आता सध्या तर हायेस्ट सेलिंग चालू आहे. फीडबॅक पण खूप चांगले येत आहेत. खाली कॉन्टॅक्टवरती किंवा वेबसाईटवरती क्लिक करून तुम्ही हा परफ्यूम आपला सा करू शकता किंवा व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करून हा परफ्यूम मागवू शकता. आणि हा मून याचा पण रिस्पॉन्स खूप चांगला आपल्याला मिळत आहे. दोन्हीही लॉंग लास्टिंग परफ्यूम आहेत, अवश्य मागवा आणि एक परफेक्ट स्मेलचा आस्वाद पण तुम्ही घेऊ शकता. तर या पद्धतीने हा सगळा सेटअप आहे. मला वाटतं बऱ्यापैकी तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाले असतील.
अजून एक मेसेज मला असा आला होता की स्क्रिप्ट कशा पद्धतीने लिहिता तुम्ही? तर पहिली गोष्ट, मी कोणत्याही प्रकारची स्क्रिप्ट लिहित नाही. मी डायरेक्टली बोलायला सुरुवात करतो. जे मनामध्ये आहे तेच ओठांवरती येतं आणि तेच तुमच्या मनापर्यंत पोहोचत असतं. आतापर्यंत मला स्क्रिप्टची गरज लागलेली नाही. हा, पण मी काही पॉईंट लिहून ठेवतो, जसं की हिंट आपण ज्याला म्हणतो, एक छोटीशी हिंट असते, त्याच्यावरती पूर्ण व्हिडिओ बनवून जातो. आत्ताचा पण व्हिडिओ बघा, प्रिपेअर नव्हता, अचानक आलो, म्हणलं चला जे प्रश्न आहे त्यांची उत्तरं द्यावी. अजून जरी तुमचे काय प्रश्न असतील, व्हिडिओ कशा पद्धतीने बनवले जातात या बाबतीमध्ये, माईकच्या बाबतीमध्ये किंवा डिजिटल मार्केटिंगच्या बाबतीमध्ये, सोशल मीडियाच्या बाबतीमध्ये तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा प्रोडक्टच्या बाबतीमध्ये पण काही इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहिजे असेल तर अवश्य तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता. हा व्हिडिओ जर तुम्ही युट्यूबला पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आपलं युट्यूब आता खूप चांगल्या पद्धतीने ग्रो होतंय. आणि फेसबुकवरती जर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. Be perfect, let's begin.